Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news हर पल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa twenty four news, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. अंत्यविधीच्या जागेसाठी मौजे आरणी येथील दलित ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. उस्मानाबाद, दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार बावीस. मौजे आरणी, तालुका लोहारा येथील बौद्ध दलित समाज बांधवांच्या अंत्यविधीच्या स्मशानभूमीसाठी जागा ठाम नसल्याने आरणी येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी म्हणजे दोन दिवसापूर्वी गावातील एक वृद्ध महिला मयत झाली. तिचे अंत्यसंस्कार करण्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने मयतच्या दुसऱ्या दिवशी त्यांचे अंत्यविधी करण्यात आले. गावातील गट नंबर सत्तरमधील सरकारी परपोक नावाने सात बारा उतारावरती नोंद असलेल्या जागेत पिढीनपिढी दलित समाजातील मयत झालेल्या नागरिकास, स्त्री असेल या पुरुषास, त्यांच्या लायकी परिस्थितीनुसार त्या जागेत पुरणे अथवा जाळले जाते. परंतु या जागेचा ताबा अद्यापही न मिळाल्याने या जागेत कालचा मयत झालेल्या महिलेचा अंत्यविधी तेथील शेजारच्या लोकांनी करू दिला नाही. शेवटी दुसऱ्या दिवशी रस्त्याच्या कडेला नदीकाठी तो अंत्यविधी करण्यात आला. याबाबत जिल्हाधिकारी यांना ग्रामस्थांनी फोन करून माहिती देऊन भेटण्यासाठी ग्रामस्थ आले असता मीटिंगमध्ये जिल्हाधिकारी व्यस्त असल्याने महसूल विभागातील तहसीलदार श्री पांडे साहेब यांच्याशी सविस्तर चर्चा केली. सोबत लोहाराच्या नायब तहसीलदार मॅडम या देखील उपस्थित होत्या. यासंदर्भात ग्रामपंचायत येथून याबाबत प्रस्ताव बी डी ओ तहसीलदार यांच्याकडे गेला आहे. आम्हा दलित समाजाला स्मशानभूमीसाठी ही जागा त्वरित सात बारा उतारावरती नोंद घेऊन स्मशानभूमीला चारही बाजूंनी कंपाऊंड वॉल भिंत, आत जाण्यासाठी गेट, अंत्यविधीसाठी पत्र्याचे शेड, निवारा शेड, पाणी या बाबी करून देण्यात याव्या, अशा प्रकारची मागणी यावेळी करण्यात आली. महसूल तहसीलदार यांनी उपस्थित असलेल्या लोहारा नायब तहसीलदार मॅडम यांना त्वरित याकडे लक्ष देऊन स्मशानभूमी सात बारा उतारावरती नोंद घेऊन दलित वस्ती सुधार योजनेतून बाकीचे नियोजन करून घ्यावे अशी सूचना दिली. यावेळी भारतताई मस्के, शकुंतला मस्के, द्वारका मस्के, कस्तुरा थोरे, विजय कांबळे, मिलन कांबळे, शिवाजी मस्के, गुणवंत मस्के, हनुमंत मस्के, मेसू थोरे, अतुल हावळे, गोरोबा मोठे, गौतम कांबळे अन्य इतरत्र सामाजिक कार्यकर्ते रमाकांत गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते गणेश रणबा वाघमारे, सचिन वाघमारे, आर पी I Athawale चे विद्यानंद बनसोडे, राजभाऊ बनसोडे, श्रीकांत मटकीवाले, आप्पा धावारे अन्य इतर उपस्थित होते. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.